रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर फिरते, ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते, त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई. राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी.
Once more! Once more! Once more!
रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर फिरते, ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते, त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई. राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी.
अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी सगळ्यात आधी CapCut open करा. ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती टॅप करा. टॅप केल्यानंतर तुमचा जो फोटो असेल तो ॲड करा. ॲड केल्यानंतर इथे ओव्हरलेवरती टॅप करून मी तुम्हाला जो बीट मॅप दिला आहे तो ॲड करा. ॲड केल्यानंतर इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ दिसत असेल ते टॅप करा. ॲड केल्यानंतर जेवढी आपली ऑडिओची लेंथ आहे तोपर्यंत आपली फोटोची लेंथ वाढवून घ्यायची आहे. नंतर आपल्याला जसं बीट चेंज होईल तसं तसं आपल्याला स्प्लिट करायचं आहे. इथे माझ्याकडून एक नंतर दोन, दोन नंतर परत एक झालेलं आहे, ते चुकून झालेलं आहे. असं आपल्याला जोपर्यंत बीट आहे तो तोपर्यंत आपल्याला स्प्लिट करून घ्यायचं आहे. स्प्लिट केल्यानंतर आपल्याला फोटोवर टॅप करायचं आहे आणि ते इन ॲनिमेशनवरती क्लिक करून ते पेंडुलम वन असं पहिल्या फोटोला द्यायचं आहे आणि दुसऱ्या फोटोला पेंडुलम टू असं द्यायचं आहे. असं आपल्याला शेवटपर्यंत करायचं आहे. फक्त बीट नंबर तेरा, अठरा, तेवीस, अठ्ठावीस, तेहतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, सतरा, बावन्न, सत्तावन्न, एकसष्ट, पासष्ट आणि एकाहत्तर ला सोडून असं आपल्याला अप्लाय करायचं आहे. आणि बाकीच्या बीटला इन ॲनिमेशनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली हा इफेक्ट द्यायचा आहे. ॲनिमेशन ॲड केल्यानंतर आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे. सगळ्यात आधी आपल्याला सुरुवातीला जिथे लो साऊंड आहे तिथे ब्लर इफेक्ट ॲड करायचा आहे.
नंतर आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये जाऊन मेकॅनिकल इफेक्ट हा सिलेक्ट करायचा आहे. नंतर जि जिथे जिथे पेंडुलम अप्लाय नाही केलं तिथे सर्व ठिकाणी म्हणजे बीट नंबर तेरा, अठरा, तेवीस एक्सेट्रा तिथे ट्राय लेअर इफेक्ट हा ॲड करायचा आहे. आणि जिथे पेंडुलम इफेक्ट आहे तिथे लुमिनन्स इफेक्ट हा ॲड करायचा आहे. तसंच जिथे जिथे पेंडुलम इफेक्ट आहे तिथे हा ॲड करा. नंतर ॲडजस्टमध्ये जाऊन फक्त त्याचे कलर चेंज करा. नंतर बीट नंबर एकोणचाळीसवरती या, तिथे आपण पेंडुलम हा इफेक्ट दिला नाही, तिथे ट्राय लेअर मिरर असा हा इफेक्ट ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर इथे डोपेल गँगर्स हा इफेक्ट ॲड करायचा आहे. हा बॉडी इफेक्ट आहे. नंतर इमेजवरती क्लिक करून इन ॲनिमेशनवरती जाऊन कॉम्बोमध्ये स्लाइड अँड वेव्ह हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. पुढच्या बीटला इन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये झूम वन हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. तिसऱ्या इमेजला इन ॲनिमेशन जाऊन झूम वन परत तोच इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. हे इफेक्ट झाल्यानंतर आपल्याला पुढे टेक्नॉलॉजी हा इफेक्ट ॲड करायचा आहे. हा एक व्हिडिओ इफेक्ट आहे, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही ॲड करा. नंतर आपल्याला शेवटला ॲनिमेशनमध्ये जाऊन डिसॉर्ट आणि स्ट्रेच हा इफेक्ट ॲड करायचा आहे.